Hello friends, मी सुवर्णा Vira Fashion Designer या चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आपल्याला आज या व्हिडिओमध्ये अठ्ठावीस इंच साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊजची फ्रंट साईडची शिलाई कशी करायची आहे ते बघायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला आधी पॅटर्न हे समोरासमोर ठेवून बरोबर ॲडजस्ट करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी समोरासमोर ठेवून आपल्याला सर्व बाजूंनी
शिलाई करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी प्रिन्सेस कटच्या फ्रंट साईडचे चारही भाग आणि बाह्या जोडून घेतलेले आहेत. बाह्या आपल्याला आधी अस्तर पलटवून घ्यायचं आहे आणि मग नंतर त्याच्यावरती दाब शिलाई देऊन मग सर्व बाजूंनी शिलाई करायची आहे. अशा पद्धतीने मी सर्व पॅटर्नवरती शिलाई करून घेत आहे. हे पॅटर्नही आपल्याला आधी समोरासमोर ठेवून घ्यायचे आहेत आणि मग त्याच्यावर आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याकडनं एकाच बाजूचे दोघंही पॅटर्न शिलाई होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला ते आधी समोरासमोर ठेवून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने मी ह्या पॅटर्नचीही सर्व बाजूंनी शिलाई करून घेतलेली आहे आणि नंतर आपल्याला एक्स्ट्राच्या भागाची कटिंग करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी सर्व पॅटर्नची सर्व बाजूंनी एक्स्ट्राच्या भागाची कटिंग करून घेतली. नंतर आपल्याला एका साईडचे पॅटर्न आणि दुसऱ्या बाजूचे पॅटर्न हे एका बाजूने बरोबर करून घ्यायचे आहेत, म्हणजेच एका बाजूचे आणि दुसऱ्या बाजूचे असं बरोबर ठेवून ते जोडून घ्यायचे आहेत आणि मग आपल्याला त्यांची शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई करत असताना आपल्याला मुंड्याकडच्या भागाकडून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई करत असताना आपल्याला एकही भाग ओढायचा नाही, हलक्या हलक्या हाताने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हलक्या हाताने मी प्रिन्सेस कटचा भाग हा जोडून घेत आहे. नंतर त्याच्यावर आपल्याला डबल शिलाई करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी डबल शिलाई करून घेतलेली आहे.
छान असा पफ तयार झालेला आहे. त्याच पद्धतीने दुसऱ्याही बाजूचा प्रिन्सेस कटचा भाग मी जोडून घेत आहे. अशा पद्धतीने जोडून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावर डबल शिलाई करून घेत जायची आहे. त्याच पद्धतीने मी दुसऱ्याही बाजूला शिलाई करून त्याच्यावरती डबल शिलाई करून घेतलेली आहे. इथं थोडा उरलेला भाग हा मी तिरकस कटिंग करून घेतला. नंतर दोघंही बाजू आपल्याला समोरासमोर ठेवून सारख्या आहेत किंवा नाही ते चेक करून घ्यायचे आहेत आणि नंतर मग आपल्याला आय हुकच्या पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत. तर मी आधी एक सव्वा इंचाची पट्टी घेतलेली आहे आणि ती अशा पद्धतीने ठेवून डाव्या बाजूला आधी मेन ब्लाऊजच्या पुढच्या बाजूला ठेवून जोडून घेतली आणि नंतर तिच्यावर दाब शिलाई देऊन घेत आहे. ती पट्टी अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून आणि तिच्यावरती एक शिलाई टाकून घ्यायची आहे. हुकाची पट्टी ही डाव्या बाजूला असते आणि आय पट्टी ही उजव्या बाजूला बनवायची असते. तर हुकाची पट्टी ही आपल्याला जोडत असताना ब्लाऊजच्या वरच्या बाजूला ठेवायची असते आणि आय पट्टी ही आपल्याला अस्तरच्या बाजूला ठेवायची असते. नंतर मी अडीच इंचाची पट्टी घेतली आणि अशा पद्धतीने फोल्ड करून ती मी अस्तरच्या बाजूला ठेवून घेतली. नंतर तिच्यावर दाब शिलाई देऊन घेत आहे. नंतर ती अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला खडूने तिथं जिथं बॉक्स बनवायचे आहेत तिथं खुणा करून घ्यायच्या आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला साध्या मशीनने आयपट्टी ही तयार करून घ्यायची आहे. आयपट्टी तयार करत असताना आपल्याला तिथं थोडी डबल शिलाई करून घेत जायची आहे, म्हणजे जेव्हा आपण हुक लावत असतो तेव्हा लगेचच शिलाई उसवली जात नाही. अशा पद्धतीने मी साध्या मशीनने त्रिकोणी असे बॉक्स तयार करून घेतले.
नंतर आपल्याला एक्स्ट्रा उरलेल्या भागाची कटिंग करून घ्यायची आहे आणि दोघंही भाग एकमेकांवर ठेवून अशा पद्धतीने चेक करून घ्यायचे आहेत. नंतर मग आपल्याला गळ्याकडच्या बाजूला आपल्याला जर पायपिंग करायची असेल तर पायपिंग करू शकता. तर मी इथं टिश्यू पेपरचा यूज करून घेत आहे आणि अशा पद्धतीने डबल टिश्यू पेपर फोल्ड करून त्याच्यावर अशा पद्धतीने गळ्याचा आकार हा मी करून घेत आहे. थोडा पान गळ्याचा आकार तयार करून घेतला आणि त्याच्या मागच्या बाजूला मी अशा पद्धतीने खडूने एक इंचावर खून करून घेतली आणि त्या भागाला आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने कटिंग करून मी तो भाग अस्तरवरती ठेवून त्याची कटिंग करून घेत आहे. अस्तरवरती कटिंग करत असताना अर्धा इंच थोडं अंतरावर कटिंग करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी टिश्यू पेपर ठेवून त्याची कटिंग करून घेतली. नंतर दोघंही वेगवेगळे करून त्यांच्यावरती आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचा आहे आणि अस्तर हा बाहेरच्या बाजूला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि जिथं गोल आकार आहे तिथं थोडे एक दोन कट मारून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला त्याच्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई झाल्यानंतर गळ्याकडच्या बाजूला आपण जिथं गळ्याचा आकार दिलेला आहे त्या जागेवरचा अस्तर आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. दुसऱ्याही बाजू मी त्याच पद्धतीने तयार करून घेतली आणि अशा पद्धतीने गळ्यावर आपल्याला नंतर इथं आपल्याला पाव इंच इतकं अंतर सोडत त्याच्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. गळ्याकडील भागावर आपल्याला थोडं फोल्ड करून घ्यायचं आहे. जिथं आपण शिलाई केलेली आहे ती बाजू आपल्याला टिश्यू पेपरच्या बाजूला करून त्याच्यावरती एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. गळ्याकडे जिथं गोल आकार आहे तिथं एक दोन कट मारून घ्यायचे आहेत आणि नंतर परत आपल्याला गळ्याच्या कडेकडेने एक शिलाई करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर डबल शिलाई आपल्याला करून घ्यायची आहे पाव इंच इतके अंतरावर.
अशा पद्धतीने मी पाव इंच इतक्या अंतरावर दुसरी शिलाई करून घेतली.
うん。そうですね。
त्याच पद्धतीने मी दुसऱ्याही बाजूची शिलाई करून घेतलेली आहे. दोघंही बाजूचे पॅटर्न हे रेडी झालेले आहेत. सारखे आहेत किंवा नाही ते चेक करून घ्यायचे आहेत. नंतर मी अशा पद्धतीने दोन पट्ट्या घेतल्या दीड इंचाच्या आणि तिथं आपल्याला कमरपट्टी ही जोडून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जोडून झाल्यानंतर तिच्यावरती आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. नंतर ती आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे आणि मग तिच्यावरती आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. शिलाईच्या जागेवर तुम्ही नंतर हात शिलाईही करू शकता. एक्स्ट्राचा भाग कटिंग करून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला दुसऱ्याही बाजूला अशाच पद्धतीने कमरपट्टी जोडून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी शोल्डर जोडून घेत आहे. शोल्डर जोडत असताना आपल्याला तिथं डबल शिलाई करून घ्यायची आहे आणि गळ्याकडच्या बाजूला आपल्याला थोडं लॉक करून घ्यायचं आहे. दुसऱ्याही बाजूचं शोल्डर मी याच पद्धतीने जोडून घेतलं, गळ्याकडच्या बाजूला लॉक करून घेतलं. नंतर अशा पद्धतीने चेक करून घ्यायचे आहेत. बाहीच्या आपण जिथं पुढचा भाग आहे तिथं खुणा करून घेतलेल्या आहेत, त्याबरोबर आपल्याला दोघंही बाजूंच्या बाह्या ठेवून घ्यायच्या आहेत. जर मुंढ्याजवळ जर थोडा कापड कमी जास्त होत असेल तर त्याची कटिंग करून घ्यायची आहे आणि बाहीच्या मध्य सेंटरपासून अशा पद्धतीने हलक्या हलक्या हाताने आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. नंतर आपल्याला तिच्यावरतीही डबल शिलाई करून घ्यायची आहे आणि दुसऱ्याही बाजूला आपल्याला परत शिलाई करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने एका बाजूला अर्ध्या बाजूला जोडून मी तिकडच्या बाजूला शिलाई करून घेतली आणि तिथं परत डबल शिलाई करून घेत आहे.
ह्याच पद्धतीने मी दुसऱ्याही बाजूची बाहीही तयार करून घेतलेली आहे आणि बाहीच्या जागेवर उरलेल्या एक्स्ट्रा भागाची कटिंग करून घेतली. दोघंही भाग सारखे आहेत किंवा नाही ते आपल्याला चेक करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने दोघंही बाजूंचे भाग हे सारखे आलेले आहेत. मग आपल्याला ब्लाऊजच्या वरच्या बाजूला एक पाव इंच इतके अंतरावर शिलाई करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी दोघंही बाजूंना पाव पाव इंचावर शिलाया करून घेतल्या आणि मग आपल्याला ब्लाऊज हे उलटं करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला पाव इंच इतके अंतरावर अस्तरच्या बाजूला शिलाई करून घ्यायची आहे. दोघंही बाजूंना मी त्याच पद्धतीने पाव इंच इतके अंतरावर शिलाई करून घेतली आणि मग नंतर आपल्याला फिटिंगची मापं टाकून घ्यायची आहेत. कमरेचा चौथा भाग जो असेल तो आपण ज्या मापाचं ब्लाऊज शिवत असणार त्या मापाचं आता इथं एकोणतीस इंच साईजचा ब्लाऊज शिवलेला आहे, तर मी सव्वा सात इंचावर छातीचा चौथा भाग घेतलेला आहे. दंडघेर दहा इंचाचा आहे तर पाच इंचावर खून करून घेतलेली आहे आणि कमर सव्वीस इंचाचं आहे तर मी साडेसहा इंचावर खून करून घेतली आणि अशा पद्धतीने सरळ रेषेत मी शिलाई करून घेत आहे. सरळ रेषेत झाल्यानंतर आपल्याला पाव पाव इतके अंतरावर एक दोन एक्स्ट्राच्या शिलाया करून घ्यायच्या आहेत आणि दुसऱ्याही बाजूला तेच फिटिंगचे माप टाकून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी प्रिन्सेस कट ब्लाऊजची अठ्ठावीस साईज लहान मापाच्या ब्लाऊजची पूर्ण शिलाई ह्या व्हिडिओमध्ये तयार करून घेतलेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की कळवा. तर फायनली आपल्या ब्लाऊजची अशा पद्धतीने शिलाई तयार करून झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला, ब्लाऊज कसं वाटलं कमेंट्स करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.